नमस्कार मंडळी, मी गायत्री अतुल प्रसादे, राहणार आळंदी देवाची. संस्कृत संस्कृती संवर्धन या स्पर्धेत मागील चार ते पाच वर्ष झाले मी भाग घेत आहे. त्याचप्रमाणे याही वर्षी मी गट क्रमांक चार मधून भाग घेतलेला आहे. आपण दरवेळेस छोटे छोटे मंत्र श्लोक म्हणत असतो, पण त्याचा अर्थ आपल्याला माहिती नसतो. त्याचमुळे मी दोन छोट्या श्लोकांचा अर्थ तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिला श्लोक आहे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. यामध्ये आपण गणपती बाप्पांचे वर्णन केले आहे आणि त्यांना आपण विनंती करतोय. या मंत्राचा अर्थ असा आहे, हे भगवान गणेश म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा, ज्यांची सोंड वक्र आहे, शरीर विशाल आहे आणि तेज कोट्यवधी सूर्यांप्रमाणे आहे, कृपया माझ्या कामांमधील सर्व अडथळे दूर कर आणि मी जे काम हाती घेतले आहे त्यामध्ये घसघशीत यश मिळू दे, असा या मंत्राचा अर्थ आहे. मंत्र दुसरा, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर ब्रह्मा, ब्रह्मा म्हणजे सृष्टीचे जनक किंवा निर्माता. गुरु ज्ञान आणि शिक्षणाची निर्मिती करतो म्हणून तो ब्रह्मा आहे. गुरुर विष्णू, विष्णू म्हणजे सृष्टीचा पालन करता. गुरु ज्ञान आणि संरक्षण, गुरु ज्ञानाचे संरक्षण आणि पोषण करतो म्हणून तो विष्णू आहे. गुरुर्देवो महेश्वरः, महेश्वर विनाशाचे प्रतीक आहे. गुरु ज्ञानाच्या मार्गावर नेऊन आत्मज्ञान प्राप्त करण्यास मदत करतो, ज्यामुळे ज्ञानाचे रूपांतर होते म्हणून तो महेश्वर आहे. गुरुर साक्षात परब्रह्म, परब्रह्म म्हणजे अंतिम सत्य. गुरु ज्ञानाच्या मार्गावर नेऊन आत्मज्ञान प्राप्त करण्यास मदत करतो, ज्यामुळे तो परमेश्वराच्या जवळ पोहोचतो म्हणून तो परब्रह्म आहे. तस्मै श्री गुरवे नमः. अशा महान गुरुला माझा नमस्कार. हा श्लोक गुरु आणि त्याच्या ज्ञानाचे महत्त्व दर्शव दर्शवतो. गुरु केवळ एक शिक्षक नाही, तर तो एक मार्गदर्शक आहे जो आत्मज्ञान प्राप्त करण्यास मदत करतो. अशा या दोन श्लोकांचे अर्थ आहेत. धन्यवाद.